मित्रांनो, मन थकलं असेल, डोक्यावर चिंता असेल, घरात अडचणी असतील आणि कुठेही आधार दिसत नसेल तर समजून घ्या, आज तुम्हाला इथे आणणं ही योगायोग नाही, ही श्रीपाद प्रभूंची योजना आहे. कारण प्रभूंची कथा माणूस शोधत नाही, प्रभूच भक्ताला बोलावतात. आज आपण श्रवण करणार आहोत श्रीपाद श्रीवल्लभ सारामृतमधील पवित्र अध्याय, जो केवळ कथा नाही तर जीवनाला दिशा देणारा अनुभव आहे. ज्यांनी श्रद्धेने ऐकला त्यांच्या आयुष्यात अशक्य गोष्टी शक्य झाल्या, मनातील भीती हलकी झाली आणि संकटातून मार्ग दिसू लागला. हा अध्याय ऐकताना फक्त एकच करा, मन शांत ठेवा, संशय बाजूला ठेवा आणि प्रभूंच्या चरणी स्वतःला अर्पण करा. कदाचित आजच तुमच्या आयुष्यात बदलाची सुरुवात होईल. म्हणून मित्रांनो, हा पवित्र अध्याय शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि रोज अशीच प्रभूंची कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने या पवित्र अध्यायाच्या श्रवणाला सुरुवात करूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जरा शांत बसा, मन एकाग्र करा. आज आपण ऐकणार आहोत स्वतः श्रीपाद प्रभूंनी भक्तांना दिलेली 12 अभयवचने. ही फक्त वाक्य नाहीयेत, ही प्रभूंची हमी आहे, प्रभूंची सही आहे. चला तर म्हणूया सर्वांनी, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. पहिले अभयवचन. प्रभू सांगतात, जिथे माझं चरित्र वाचलं जातं तिथे मी स्वतः सूक्ष्म रूपात उपस्थित असतो. अहो मित्रांनो, आपण म्हणतो आपण एकटे आहोत, पण जिथे कथा चालते तिथे प्रभू स्वतः बसून ऐकतात. म्हणूनच पारायणाचं स्थान म्हणजे प्रभूंचं घरच. दुसरे अभयवचन. जो मनाने, वाणीने, कर्माने मला अर्पण होतो त्याचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. अहो, आई जसं लेकराला जपत नाही तसं प्रभू भक्ताला जपतात. भक्ताचं आयुष्य योगायोगाने नाही, प्रभूंच्या देखरेखीखाली चाललेलं असतं. तिसरे अभयवचन. मी पीठिकापुरम इथे दररोज भिक्षा स्वीकारतो. याचा अर्थ काय? प्रभू सांगतात, मी फक्त इतिहास नाही, मी आजही जिवंत आहे. भक्ती असेल तर प्रभूंचं आगमन होतंच. चौथे अभयवचन. माझं सतत ध्यान करणाऱ्यांचे कर्म मी भस्म करतो. मित्रांनो, आपण म्हणतो नशीब खराब आहे, पण प्रभू म्हणतात, तू माझ्याकडे ये, मी तुझं वाईट नशीब जाळतो. पाचवे अभयवचन. भुकेल्याला अन्न दिल्यास मी त्या दात्यावर प्रसन्न होतो. भक्तांनो, अन्नदान म्हणजे प्रभूंच्या पोटात घालणं. ही सेवा थेट प्रभूपर्यंत पोहोचते. सहावे अभयवचन. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी वास करते. जिथे प्रभूंचं नाम आहे तिथे गरिबी असली तरी दारिद्र्य नसतं.
सातवे अभयवचन. मन शुद्ध असेल तर माझी कृपा सदैव असते. प्रभूंना दिखावा नको, स्वच्छ मन हवं. आठवे अभयवचन. कोणतीही देवता पूजली तरी ती मलाच प्राप्त होते. सर्व मार्ग एका प्रभूकडेच जातात. नववे अभयवचन. तुमची प्रार्थना मलाच पोहोचते. तुम्ही कुणालाही हाक मारा, ऐकणारा एकच आहे. दहावे अभयवचन. माझ्या विराट स्वरूप साधनेनेच कळतं. प्रभू पुस्तकात मर्यादित नाहीत, अनुभवाने कळतात. 11वे अभयवचन. महासिद्ध पुरुष माझेच अंश आहेत. संत, गुरु, सिद्ध हे सर्व प्रभूंचेच रूप. 12वे अभयवचन. मी तुम्हाला धर्ममार्ग दाखवतो आणि रक्षण करतो. भक्तांनो, तुम्ही एकटे चालत नाही, प्रभू तुमच्या मागे उभे आहेत.
अध्याय 15. श्रीपाद प्रभूची क्षुद्रोपासकास शिक्षा. बंगारप्पा नावाचा योगविद्या आणि मंत्रतंत्र जाणणारा एक क्षुद्र उपासक होता. त्याला कोणत्याही व्यक्तीस मारून टाकण्याची मंत्रविद्या अवगत होती. भूत पिशाच्चांच्या सानिध्यात राहिल्याने त्याच्या मुखावर भूतप्रेताची विकृत कळा आणि क्रूर स्वभाव दिसून येत असे. एकदा बंगारप्पा पीठिकापुरम क्षेत्री गेला असताना तेथील दुष्ट लोकांनी श्री बापन्नाचार्योंना मारून टाकण्यासाठी बंगारप्पास प्रेरित केले. त्याने एका ओढ्याजवळ जाऊन खूप पाणी पिले. बंगारप्पाला मनुष्यास मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते. त्यापैकी एक होती, ज्या व्यक्तीचा अंत करावयाचा असेल तिचे ध्यान करून पाणी पिले की ते पाणी त्या व्यक्तीच्या पोटात जात असे. बंगारप्पाने श्री बापन्नाचार्युलू यांचे ध्यान करून खूप पाणी पिले. ते त्यांच्या पोटात जात होते, परंतु त्यांच्या शेजारी बसलेल्या श्रीपादांनी आजोबाच्या पोटास हात लावताच ते पाणी उडून जात होते. बंगारप्पा पाणी पिऊन थकून गेला, परंतु त्याचा काहीच अनिष्ट परिणाम बापन्नाचार्युलूंवर न होता ते पूर्वीसारखे स्वस्थच राहिले. त्या क्षुद्र उपासकास एक सर्पमंत्र येत होता. त्या मंत्राच्या प्रयोगाने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत. त्याने बापन्नाचार्युलूंचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला. अनेक सर्प त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी असलेल्या वेलावर पडवळाप्रमाणे लोंबकळू लागले. ते बापन्नाचार्युलूंना काहीच करू शकले नाहीत. 2 मुहूर्ताचा काळ झाल्यावर ते जेथून आले होते तेथे निघून गेले. अशा प्रकारे बंगारप्पाचा दुसरा प्रयत्न फसला. त्याच्या अंकित असलेले भूतप्रेत बापन्नाचार्यलूच्या घराजवळसुद्धा फिरकू शकत नसत. इतके झाले तरी त्या दुष्टाची राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही. त्याने स्मशानात जाऊन श्रीपादांची एक कणिकेची बाहुली करून त्यास 32 गजी 32 सुया टोचल्या. या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास 32 ठिकाणी जखमा व्हाव्यात आणि त्या सुया द्रवरूप होऊन त्यांच्या विषाचा फैलाव होऊन त्याने प्रभूचा अंत व्हावा असा दुष्ट बेत बंगारप्पाने केला होता. परंतु हा बेतसुद्धा फसला.
एका रात्रीच्या वेळी बंगारप्पाच्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले. त्याने त्यास प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. बापन्नाचार्योलूच्या घरी सोडलेले सर्व सर्प त्याच्याकडे येऊन त्यास चावू लागले. श्रीपाद प्रभूच्या पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचविल्या होत्या त्या त्या ठिकाणी बंगारप्पाला असह्य वेदना होऊ लागल्या. त्या नरक यातनापासून सुटका मिळविण्यासाठी श्रीपाद प्रभूंना अंतर्मनाने शरण गेला. त्यावेळी त्याच्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. प्रभू म्हणाले, बंगारप्पा, तू केलेल्या महापापास अनेक वर्षे इहलोकात दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता. परंतु मी तुझ्यावर कृपा करून एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे. तुझ्या क्षुद्र विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे. तरी पण कोणी तहानेने व्याकुळ झालेला मनुष्य तुझ्या अंतर्दृष्टीस दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागवू शकशील. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, तू आपल्या क्षुद्र विद्येने अनेक निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास. त्या पापाचे फळ तुला माझा भक्त शंकर भट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण भेटेपर्यंत राहील, नंतर निःशेष होईल. श्रीपाद प्रभूच्या वचनाप्रमाणे यथासमयी बंगारप्पा आणि शंकर भट्टाची भेट झाली आणि त्याच्या पापांची निवृत्ती झाली. ही घटना घडली त्यावेळी प्रभू केवळ 8 वर्षाचे होते. बंगारप्पासारख्या अतिदुष्ट व्यक्तीसुद्धा श्रीपाद प्रभूंनी क्षमा करून त्यास भविष्यात भोगाव्या लागणाऱ्या असलेल्या नरक यातनेपासून सुटका केली. त्यांच्या करुणामय दृष्टीला सीमाच नाहीत, हेच खरे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
अध्याय 16. वेलप्रभू महाराजांचा गर्वहरण. पिठापुरम गणरीत वेलप्रभू नावाचे महाराज राज्य करीत होते. एकदा त्यांना श्रीपाद प्रभूंना भेटण्याची इच्छा झाली. त्यांनी आपल्या सेवकास श्री अप्पलराज शर्मा यांचे घरी पाठविले आणि आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभांना तत्काळ राजदरबारी घेऊन यावे. सेवकांनी महाराजांचा आदेश घरात विश्रांती घेत बसलेल्या बापन्नाचार्युलू यांना सांगितला. श्रीपाद प्रभूंनी तो आदेश ऐकला आणि म्हणाले, आजोबा, राजांच्या मनात भक्तिभाव नाही, तो अहंकाराने मला येण्याची आज्ञा करतो आहे. त्याला वाटते आपण महाराज आहोत, आपली सत्ता चोहीकडे चालते, आपण म्हणू तसे झाले पाहिजे. परंतु माझे दर्शन इतके सोपे नाही, हे तो राजा जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. श्रीपाद प्रभू राजाच्या सेवकाकडे पाहून म्हणाले, तुमचे महाराज केवळ पिठापुरमचे राजा आहेत, परंतु मी तर संपूर्ण विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास आपण स्वतः आमचे घरी यावे. येताना गुरुदक्षिणा आणि महाराजांना शोभेल असा नजराणा घेऊन यावे. प्रभूचे वक्तव्य ऐकून बापण्णाचार्युलू आणि अप्पलराज शर्मा यांनी आपसात विचारविनिमय करून योग्य निरोप देऊन सेवकास पाठवून दिले.
सेवकांनी प्रभूचा निरोप महाराजांना सांगितला. तो ऐकून महाराज अत्यंत क्रोधित झाले आणि म्हणाले, मी या गणरीचा राजा आहे. माझ्या आज्ञेचे उल्लंघन श्रीपाद कसे करतात ते मी पाहतो. एवढे वाक्य बोलताच ते भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले. सारे सेवक सिंहासनाजवळ धावतच गेले आणि त्यांनी महाराजांना उठवून बसविले. त्यांना पाणी पाजवून सावध केले. परंतु अचानक महाराजांची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन त्यांना भयंकर वेदना होऊ गलाल्या. राजपुरोहितांना बोलावण्यात आले. त्यांनी महाराजांची ती अवस्था पाहून आपल्या घरी जाऊन श्री दत्तात्रेयांची श्रद्धाभावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला. महाराज म्हणाले, श्रीपाद वल्लभांनी काही दुष्ट शक्तींचा उपगयो करून आम्हास त्रस्त केले आहे. आपण यावर काही उपाय सुचवावा. राजपुरोहित म्हणाले, महाराज, आपण विद्वान ब्राह्मणाकडून श्री दत्तपुराणाचे पारायण करवून घेऊन त्यांना भूदान, अन्नदान आणि सुवर्णदान करावे. तसेच कुक्कुटेश्वराच्या मंदिरातील स्वयंभू श्री दत्तात्रयांची आराधना करावी. राजपुरोहिताच्या सांगण्याप्रमाणे श्री दत्तपुराणाच्या पारायणास प्रारंभ झाला. परंतु आश्चर्य असे की पारायण प्रारंभ होताच गावात चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला. त्याला आळा घालणे राजासती कठीण झाले. राजे महाराजांच्या स्वप्नात त्यांचे पितर येऊन म्हणू गलाले, अरे वेणू, आम्हास श्राद्धभोजन देत नाहीस, आमची या प्रेतयोनीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस. महाराज त्या पितरांना म्हणाले, तात, मी शास्त्रानुसार श्राद्धकर्म करतो ना. पितर म्हणाले, आम्हाला काहीच मिळत नाही, ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत. राजाने आणि ब्राह्मणांनी श्रद्धापूर्ण अंतःकरणाने मंत्रोच्चारासह श्राद्धकर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल. पितरांचे हे वक्तव्य ऐकून महाराजांना रात्री निद्रा गलाली नाही. याचवेळी महाराजाची कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून घरातील भांडी फेकून देऊ गलाली. ती जेवणाकरिता बसताच तिला अन्नात किडे दिसत आणि ती ते अन्न फेकून देत असे. तिच्या कपड्यांना एकाएकी आग लागून तिचे अंग भाजले जाई. अशा प्रकारे महाराजांना चोही बाजूंनी संकटांनी घेरले होते. महाराजांना सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची शांत सोजवळ पत्नी अतिशय क्रोधित होऊन पतीच्या शिरावर भांडे आपटू गलाली. पारायण करणारे ब्राह्मण पारायण संपवून घरी जाताच त्यांना घरात धुमाकूळ घालणारी भूते प्रेते दिसू गलात. ती पाहून ते बिचारे ब्राह्मण घाबरून जात. ती भूते ब्राह्मणांना म्हणत, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली, आम्हास आमच्या पतिदेवापासून दूर करून अतोनात छळ केला. तुम्ही जे दान घेतले आहे ते राजाने वाममार्गाने मिळविलेले असल्याने आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत. वेलप्रभू महाराजांना आपल्या करणीचा पश्चात्ताप झाला. ते स्वतः राजपुरोहित आणि अन्य विप्रांसह श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेले. त्या सर्वांनी प्रभूंच्या शरगणातीची आर्तस्वरात प्रार्थना केली आणि श्रद्धाभावाने ते प्रभूंच्या चरणी नतमस्तक झाले.
क्षमाशील आणि दयाघन श्रीपाद प्रभूंनी मोठ्या उदार अंतःकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले आणि म्हणाले, मंदिरातील स्वयंभू दत्तात्रय मीच आहे. काळाग्नी स्वरूपात असलेले श्री दत्त स्वरूप माझेच आहे. मी जीवांच्या उद्धारासाठी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने अवतरलो आहे. मी माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात आमचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू सारखाच दिसेन. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्तभावाने श्रीपाद वल्लभा, दत्तात्रय दिगंबरा अशी हाक मारताच मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हाला पुण्यात्मा करतो. श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानंतर महाराज वेलप्रभू आपल्या राजपुरोहित आणि अन्य विप्रांसह प्रसन्न चित्ताने राजदरबारी परतले. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद प्रभूचे रूपपरिवर्तन आणि नामानंदास अनुग्रह. श्री नामानंद स्वामी नावाचे एक त्रिकाळज्ञानी महात्मा श्रीपाद प्रभूचे शिष्य आणि त्यांचे समकालीन होते. संन्यास ग्रहण करण्यापूर्वीचे त्यांचे नाव सायन्नाचार्युलू असे होते आणि ते भारद्वाज गोत्रीय होते. संन्यासोत्तर त्यांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि सद्गुरूंच्या शोधात निघाले. फिरत फिरत ते पिठिकापुरम क्षेत्री येऊन पोहोचले. ते वैष्णव असून भगवान विष्णूंची आराधना करीत असत. त्यांचे सोवळे कडक आणि आचारविचार उच्च व शुद्ध होते. ते पिठिकापुरातील कुंतीमाधव मंदिराचे दर्शन करून बाहेर आले असताना त्यांच्यासमोर एक चांडाळवर्णातील पुरुष आला आणि म्हणाला, आमची दक्षिणा देऊन पुढे जा. नामानंद आश्चर्याने तो प्रकार पाहतच राहिले. नंतर ते त्यास म्हणाले, अरे चांडाळा, तू कोण आहेस? मी एक वैष्णव ब्राह्मण आहे. माझे नाव नामानंद आहे. तू मला दक्षिणा मगाणे योग्य वाटत नाही. नामानंदाच्या या शांत भाषणाने तो अधिकच क्रोधित झाला आणि म्हणाला, तू सद्गुरूंच्या शोधात वेड्यासारखा वणवण फिरत आहेस. तू मला ओळखत नाहीस? मीच तुझा सद्गुरू आहे. मीच तुला संन्यासोत्तर नामानंद हे नाव दिले आहे. तुझ्याजवळ असलेली संपत्ती मला गुरुदक्षिणा म्हणून अर्पण कर आणि सर्वासमक्ष मला साष्टांग नमस्कार करून गुरु म्हणून माझा स्वीकार कर. जर तू असे केले नाहीस तर मी तुझा सर्व नाश करीन. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून मरणप्राय यातना देईन. मी सांगेन तसे तुला गवाले पाहिजे. नामानंदाच्या मनात नसताना केवळ अन्य पर्याय नसल्याने त्यांनी त्या चांडाळाचे पाय धरले आणि बरोबर असलेली सर्व संपत्ती गुरुदक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली. तितक्यात तो चांडाळ आपल्या दिव्य मंगल अशा स्वरूपात दर्शन देत असल्याची जाणीव नामानंदांना झाली. त्यांच्या दिव्य नेत्रातून अनंत दया, करुणा यांचा वर्षाव झाल्यासारखे वाटत होते. दिव्य मंगलमूर्ती भगवंतांनी म्हटले, मी श्री दत्तात्रेय आहे. मी सध्या श्रीपाद श्रीवल्लभाचे स्वरूपात पीठिकापुरम या क्षेत्री अवतरित झालो आहे. तू माझा भक्त आहेस आणि मी तुझा सद्गुरू आहे. तू माझे सर्वस्व झाला आहेस. मीच सत, चित आणि आनंद आहे. तू उद्यापासून नामानंद हे नाव धारण करून धर्मप्रचार कर. तुला सुखशांती प्राप्त होईल. अंती माझ्या पदास येशील. असे सांगून चांडाळाच्या वेशात असलेले श्री दत्तप्रभू अंतर्धान पावले.
अशा प्रकारे नामानंद स्वामी श्रीपाद प्रभूच्या दर्शनासाठी पुढे निघाले. त्यांचा जीव भुकेने व्याकुळ होत होता, परंतु पिठापुरमच्या लोकांनी त्यांना भिक्षा घातली नाही. फिरत फिरत ते अप्पलराज शर्मा यांच्या घराजवळ आले. अत्यंत भुकेमुळे तोंडातून शब्दही फुटत नव्हता. कसेबसे ते ओम भिक्षान देही म्हणाले. तितक्यात दार उघडून घरातून श्रीपाद प्रभू अन्नाचे भरलेले ताट घेऊन आले. नामानंदांना ओसरीवर बसवून त्यांनी स्वहस्ते त्यांना खाऊ घातले. केवढे हे भाग्य! विश्वनियंता आपल्या भक्ताला स्वहस्ते जेवण घरवीत होता. धन्य ते भगवंत आणि धन्य ते भक्त. जेवण झाल्यावर त्या अनंत शक्तिस्वरूप विधात्याने आपला दिव्य हात नामानंदाच्या शिरावर ठेवला आणि आशीर्वाद दिला. प्रभू म्हणाले, तुला सर्व सिद्धी प्राप्त होतील. कशासाठीही तुला हात पसरावा लागणार नाही. तू कोठेही असलास तरी मी तुझ्याबरोबर अदृश्य रूपाने असेन आणि तुझी डोळ्याच्या पापणीप्रमाणे रक्षा करीन. यानंतर धर्मप्रसारासाठी नामानंद स्वामींनी देशभर यात्रा केल्या. शंकर भट्ट श्रीपाद प्रभूच्या दर्शनासाठी जात असताना एका गावी त्यांना एका असहाय्य अवस्थेत असलेल्या महिलेने त्यांच्याकडे मदत करण्याची आर्तस्वरात विनंती केली. दोन बलिष्ठ पुरुष तिच्या मागू काठ्या घेऊन येत होते. त्यावेळी शंकर भट्ट त्या महिलेस म्हणाले, माते, तुला घाबरण्याचे मुळीच कारण नाही. या दुष्ट दुराचारी लोकांपासून श्रीपाद प्रभू तुझे नक्कीच रक्षण करतील. तू निर्भयतेने उभी राहा. शंकर भट्टाचे ते आत्मविश्वासाने उच्चारलेले आश्वासन ऐकून ते दोन राकट पुरुष आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, अरे ब्राह्मणा, आम्ही या दुराचारी स्त्रीला मारण्यासाठी आलो आहोत. तू जर मध्ये पडलास तर तुलासुद्धा मारून टाकू. तू बऱ्या बोलाने दूर हो. त्या दुष्टांचे वक्तव्य ऐकून शंकर भट्टाच्या अंतरंगात एका अद्भुत शक्तीचा संचार झाला आणि ते म्हणाले, अरे ब्राह्मणकुलात जन्म घेऊन निर्लज्जपणे गायीचा वध करून, गोमांस भक्षण करून मदिरापान करणाऱ्या तुमच्यासारख्या दुर्जनांना माझ्यासारख्या ब्राह्मणाचा आणि या निरपराध स्त्रीचा वध करणे काहीच कठीण नाही. परंतु तुम्ही या स्त्रीचा वध केल्यास तत्काळ कुष्ठरोगाने त्रस्त व्हाल. सर्व रोगांमध्ये हा महाभयंकर रोग आहे आणि तुम्ही त्याला आपल्या कर्माने आमंत्रण देत आहात. शंकर भट्टाचे हे वक्तव्य ऐकून ते दोन दुष्ट आपले सर्व धाडस हरवून बसले आणि निष्ठेत झाले. शंकर भट्टाने सांगितलेली त्यांच्याबद्दलची सर्व विधाने सत्य असल्याने त्याने केलेली भविष्यवाणी नक्कीच सत्य होईल असा त्यांचा दृढ विश्वास झाला. त्यांनी आपल्या चुका कबूल करून शंकर भट्टाची क्षमा मागितली. शंकर भट्ट म्हणाले, बाबांनो, तुम्हाला आपल्या वाईट कर्माचा पश्चाताप झाला आहे. तुमची पापे परमेश्वर क्षमा करील किंवा नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु एक शुभवार्ता सांगतो. त्रैलोक्याचे आराध्य दैवत असलेले श्री दत्तप्रभू सध्या मानव रूपात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने कुरुगड्डी या गावी वास्तव्यास आहेत. त्यांचे दिव्य चरण तुमचा उद्धार करतील.
त्या असहाय्य स्त्रीचे नाव सुशीला होते आणि तिला तिच्या सासू सासऱ्यांनी एका दुष्ट मांत्रिकाच्या सांगण्यावरून घरातून घालवून दिले होते. शंकर भट्ट, ते दोन पुरुष आणि सुशीला असे चौघेजण कुरुगड्डीस जाण्यास निघाले. मार्गात त्यांना नामानंद स्वामींचा आश्रम लागला. तेथे या चौघा जणांनी प्रवेश केला. स्वामींनी सगळ्यांचे स्वागत करून त्यांना खाण्यास फळे दिली. फलाहार झाल्यानंतर सर्वांनी श्रीपाद प्रभूचे नामस्मरण केले. नामानंदांनी श्रीपाद प्रभूच्या अनेक दिव्य लीलांचे वर्णन करून सांगितले. शेवटी सिद्धमंगल स्तोत्राचे गायन होऊन प्रभूची आरती केली. त्या परममंगल अनुभूतीमध्ये रात्र केव्हा संपली आणि उषःकाळ केव्हा झाला हे कळलेच नाही. नामानंद स्वामी प्रातःकाळच्या साधनेत मग्न झाले. थोड्याच वेळात अन्न सामग्रीने भरलेली एक बैलगाडी आश्रमात आली. गाडीवान खाली उतरला. त्याने सर्व भांडी, पात्रे, खाद्यसामग्री खाली उतरवून आत आणून ठेवली. तो गाडीवान सुशीलेस म्हणाला, बाईसाहेब, थोड्याच वेळात तुमचे पती, सासू सासरे दुसऱ्या बैलगाडीने येतील. त्या गाडीवानाच्या बोलण्यात एका व्यागळे वेगळे माधुर्य होते. तो इतर गाडीवानांप्रमाणे नव्हता. त्याच्या मुखावर एक दिव्य तेज विलसत होते. सर्वांना त्याच्याकडे सारखे पाहत राहावेसे वाटत होते. परंतु तो गाडीवान सामान उतरवून तत्काळ निघून गेला. थोड्याच वेळात नामानंद स्वामी ध्यान अवस्थेतून बाहेर आले आणि त्यांनी शंकर भट्टास विचारले, तो गाडीवान कोठे आहे? शंकर भट्ट म्हणाले, स्वामी, तो गाडीवान सामान आश्रमात ठेवून तत्काळ निघून गेला. ते ऐकताच स्वामी म्हणाले, तुम्ही किती भाग्यवान आहात. मीच अभगी आहे. परमकारुण्य मूर्ती श्रीपाद प्रभू आपणासाठी गाडीवानाच्या रूपात अन्नसामग्री घेऊन आले होते. त्यांनी तुम्हा सर्वांना दर्शन दिले. नामानंदांना श्रीपाद प्रभूचे दर्शन न झाल्यामुळे त्यांच्या मनास चुटपुट लागून राहिली. त्रिकाळज्ञानी नामानंदांनी सांगितल्याप्रमाणे सारे घडून आले. सुशीला आपल्या पती व सासूसासऱ्यांबरोबर आपल्या घरी गेली. श्री नामानंद स्वामींची अनुजा घेऊन शंकर भट्ट आणि दोघे ब्राह्मणांनी कुरुगड्डीस जाण्याचे प्रस्थान ठेवले. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.